तर प्रथमतः मी विनंती करेन की काका महाराजांनी आपले दोन शब्द आपलं मनोगत व्यक्त करावं.
आदरणीय परम जगद्गुरु शंकराचार्य यांना विनम्र अभिवादन, शिरसाष्टांग नमस्कार, काली महाराजांना नमस्कार, जोशी महाराजांना नमस्कार आणि तुम्हा सर्वांना वंदन. मुळामध्ये मी सत्काराच्या योग्यतेचा आहे की नाही हा प्रश्न मला स्वतःलाच पडलेला आहे. तुम्हाला पडेल हे नंतर, हा प्रश्न मला स्वतःलाच पडला, कारण मी कुठला स्थानाधिपती नाही, माझं कुठेही स्थान नाही. मी माझ्या सद्गुरूंचा आशीर्वादित एक साधक आहे. मला आज मनोमन भरून आलंय, कारण का माहिती, माझा सत्कार झाला म्हणून नाही, तर साधना केल्यानंतर एका साधकाला शंकराचार्यांच्या शेजारी बसून सन्मान मिळतो, याच्यापेक्षा साधकाला अजून काय पाहिजे. 65 वर्ष झाले मी साधना करतोय. माझ्याकडे बघून तुम्हाला वाटणार नाही, माझं वय 82 आहे. सद्गुरूंच्या कृपेने चष्मा नाही, डायबिटीस, ब्लड प्रेशर हे तर लांबच गेलं, आणि वयाच्या 81व्या वर्षी मी 11वी नर्मदा परिक्रमा केली. आणि आता मी नोव्हेंबरच्या 5 तारखेला 12व्या परिक्रमेला जात आहे. हे सगळं माझ्या बापाच्याने शक्य नाही. आत्ता मी सांगितलं तुम्हाला, मी हे सगळं केलं मान्य, पण हे माझ्या बापाच्याने शक्य नाही. हे शक्य होतं फक्त सद्गुरूंच्या कृपेने. सद्गुरू ही व्यक्ती म्हणून जर तुम्ही बघत असाल तर तुम्ही सगळे मूर्ख आहात.
सद्गुरू हे तत्व आहे, सद्गुरू हा मंत्र आहे, सद्गुरू ही साधना आहे. 65 वर्ष केली आहे मी. माझ्या 65 वर्षाच्या आयुष्यात मी माझ्या सद्गुरूंच्या आज्ञेव्यतिरिक्त काहीही केलं नाही, काहीही नाही केलं. प्रामाणिकपणे सांगतो, मी प्रचंड स्पष्ट वक्ता आहे, त्यामुळे मला बरेच जण विद्रोही महाराज म्हणून पण ओळखतात. मी फक्त सद्गुरू आणि सद्गुरू. आज आदरणीय शंकराचार्यजी, काली महाराजजी, जोशी महाराजजी हे सुद्धा माझ्या या शब्दाला खोडू शकणार नाहीत की आज ते बसले ते त्यांच्या सद्गुरू कृपेमुळेच, तेही खोडू शकणार नाही. त्यामुळे माझं वाक्य खरं. मी हे का सांगतो, याच्या मागची कारण मीमांसा ऐका. आम्हाला जे रुचेल तेवढीच गुरु आज्ञा मान्य करतो. ही गुरु आज्ञा मान्य करणं नाही. मी आणि माझा गुरु हा वेगळा नाहीच. इथपर्यंत जो जाईल त्याला मी उत्तम साधक समजतो. सिद्ध या शब्दाबद्दल म्हणाल तर माझी गणित फार वेगळी आहे. मला ओळखणारे फार थोडे लोक आहेत. मी तुम्हाला एक सहज गमतीशीर गणित सांगतो. तुमचं सामान्य गणित जे आहे ना ते 2 + 2 बरोबर 4. मी म्हणतो नाही, आध्यात्मिकामधलं गणित फार वेगळं आहे बरं काय. 2 + 2 बरोबर 5 किंवा 2 + 2 बरोबर 3. तुम्ही म्हणाल हे कसलं उलट गणित, अहो 2 + 2 4च होतात काका. आध्यात्मिकामध्ये 2 + 2 बरोबर 5 किंवा 2 + 2 बरोबर 3. आता समजावून सांगतो मी तुम्हाला. सद्गुरूंनी दिलेली साधना त्यांनी दिलेल्या नियमाप्रमाणे जर तुम्ही व्यवस्थित केली तर आध्यात्मिकामध्ये तुमची उन्नती होते. म्हणजे 2 + 2 बरोबर 5.
पण सद्गुरूंनी दिलेली साधना म्हणजे कसं, रोज सकाळी तू 7 ते 8 जप कर. मग आम्ही म्हणतो काय खरं केलं असतं हो, पण 7:30ला नळ येतात, मग आम्हाला पाणी भरायचं असतं. मग नळ एकदा निघून गेले की मग पाणी मिळत नाही. मग 8 वाजता गेली तर चालेल का? अशी टंगळ मंगळ करून केलेली साधना 2 + 2 म्हणजे 3 जे अधोगतीला नाही. म्हणजे माझं गणित बरोबर आहे, 2 + 2 4. आध्यात्मिकामध्ये समतोलता राहत नाही. एक तर तुम्ही सद्गुरूंच्या आज्ञेच्या पलीकडे गेलात तर तुमची अधोगती निश्चित आहे, आणि सद्गुरूंना धरून राहिलात तर तुमची उन्नती निश्चित आहे. हे मी नाही सांगत, आहा माझा कुठे अधिकार आहे हो. मुळात अधिकार या शब्दावर सुद्धा मला कधी कधी हसू येतं. ते अधिकारी पुरुष आहेत, अधिकार वाटले कुणी हा प्रश्न आहे ना हो. मला काही जण म्हणतात काका तुम्ही अधिकारी पुरुष आहे. मी म्हंटल वाटला कोणी, माझ्यापर्यंत आलाच नाही, मग मी अधिकारी पुरुष कसा? मग हे कोण सांगतं? माझं गुरुचरित्र सांगतं. गुरु रक्षी एखाद्याशी काही न करे काय त्याशी, गुरु कोपे एखाद्याशी रक्षू न शके व्योमकेशी. गुरुनी एखाद्याचं रक्षण करायचं ठरवलं तर त्याचं काय सुद्धा काही करू शकत नाही. आणि गुरु जर कोपला तर भगवान व्योमकेशी म्हणजे शिव सुद्धा वाचवू शकत नाही. एवढं सामर्थ्य त्या सद्गुरू या शब्दात आहे. कारण सद्गुरू हा मंत्र आहे, सद्गुरू हे सर्वस्व. जर तुम्ही आज हे सगळं जे चाललंय ना, कोण म्हणतं हे करतायत, पराग महाराज करतायत, हे यांची कोणाची हिंमत नाही हो. मी त्यांच्या तोंडावर सांगतो, हे सगळं ते करतात गुरु आज्ञेमुळे. या गुरु आज्ञेमध्ये काय सामर्थ्य आहे. म्हणून सद्गुरू हा सर्वस्व माना. तुम्ही जर सद्गुरूंना अनन्य शरण गेलात, मी अतिशयोक्ती बोलत नाही, 65 वर्षाचा अनुभव आहे.
जसा मी तुम्हाला मी माझा 82 वर्षाचा असा बॉम्बगोळा टाकला तसा अजून एक बॉम्बगोळा टाकतो. वयाच्या 16व्या वर्षी घराचा त्याग केल्यानंतर आजपासून 65 वर्ष झालेले आज तागायत. 16व्या वर्षापासून माझं घर नाही, भाड्याचं घर नाही, कुटिया नाही, मठ नाही, आश्रम नाही, तरी मी तुमच्या समोर ठणठणीत आहे. 65 वर्षात किती पावसाळे गेले हो, किती उन्हाळे गेले, पण हे सगळे पावसाळे उन्हाळे मला माझ्या सद्गुरूंनी सांभाळले. मी फक्त एकच वाक्य लक्षात ठेवलं, गुरु आज्ञाप्रमाणे तुम्ही करून बघा, निश्चित तुम्हाला फायदा होईल. आणि सिद्ध विद्ध याच्या भानगडीत पडू नका. कारण मी सांगतो, सिद्धी हा सिद्ध झाला मला पटत नाही, कारण जोपर्यंत तुमची साधना संपत नाही तोपर्यंत तुम्ही सिद्ध होऊच शकत नाही. साधनेला अंत आहे का? मी सांगतो असं नाही, मी कुठल्याही गोष्टी मी माझ्या पदरच्या नाही सांगत. एवढा मूर्ख थोडीच आहे मी, पदरच्या काही खपवेल, अहो कोणी विकत नाही घेणार, इथून लगेच खाली उतर म्हणतील, आहे की नाही? माझ्या पदरचं नाही. मग माझं आदरणीय श्रद्धास्थान परमपूज्य सद्गुरु श्री वासुदेवानंद सरस्वती टेंभे स्वामी महाराज, ज्यावेळेस त्यांचा अंतकाळ जवळ आला, पहाटे 3 वाजता ब्राह्मी मुहूर्तावर उठले, संध्येकरता हातामध्ये पाणी घेतलं, वय झाल्यामुळे हात थरथरत होते, ते पाणी सांडलं. तेव्हा त्या परमपूज्य वासुदेवानंदांच्या मुखातून शब्द आले, दत्ताला वाटते आज माझी साधना पूर्ण झाली, असं ते म्हणतात. तर आम्ही कुठे? 4 पोथ्या वाचल्या, 3 यात्रा केल्या, 10 वेळा गुरूंच्या पायावर डोकं ठेवलं, म्हणजे तुम्ही आध्यात्मिक झाला नाही, तुम्ही सिद्ध होणार नाही, कारण साधना संपत नाही, साधना अनंत आहे. तुम्ही फक्त तुमच्या सद्गुरूंवर विश्वास ठेवा, तुमच्या सद्गुरूंच्या म्हणण्याप्रमाणे चाला, कारण सद्गुरू हे तुम्हाला आध्यात्मिक उन्नतीचाच मार्ग दाखवतील.
या व्यतिरिक्त दुसरा दाखवतील असं मला तरी वाटत नाही माझ्या अनुभवावर. बोलण्यासारखं भरपूर आहे, पण आत्ताच यांनी सांगितलं 10 मिनिटं, त्यामुळे मी आवडतं घेतलेलं बरं आहे की नाही, नाही तर म्हणतील पाल्हाय लावत बसले, सांगत बसले. मी माझा स्वतःचा कुठलाही पदरचा एक शब्दही सांगितलेला नाही बरं. उगाच काहीतरी गैरसमज करून घेऊ नका, ते काका महाराज हे बोलले ते बोलले. आपल्या पदरचं बोलायला आपल्याकडे काहीच नाही, हे रिकामं गाडगं आहे. याच्यामध्ये सगळं गुरुचरित्र भरलंय. 65 वर्षात 2100 गुरुचरित्राची पारायण केली आहे आणि 11 वेळा पायी नर्मदा केली आहे. म्हणून मी गुरूंवर प्रभुत्वाने बोलू शकतो, कारण त्यांचीच कृपा आहे, माझं काहीच नाही. हे सगळं माझ्या सद्गुरूंची कृपा आहे. वयाच्या 16व्या वर्षी मी त्यांना जे समर्पित केलं त्या दिवसापासून आज तागायत मी माझं काहीच मानत नाही आणि माझं मुळात नाहीच आहे. मानायचा नंतर प्रश्न आहे हो. त्यामुळे चुकून माकून या महान विभूतींच्या समोर माझ्याकडून एखादा जो वेडा वाकडा शब्द गेला असेल तर हे सगळे गुरुस्थानी दयाळू लोक आहेत, ते निश्चित क्षमा करतील असं मला वाटतं. माझ्याकडनं तुम्हा सारख्यांना काही चुकून माकून झाला असेल तर मी तुमचीही क्षमा मागायला तयार आहे, कारण इथे पुन्हा गोंधळ आहे. मी तुमची क्षमा मागतो हा जर तुमचा समज असेल तर तुम्ही बावळट आहात. मी तुमच्या आतमध्ये असलेल्या परमात्म्याची क्षमा मागतो. तुम्हाला माहिती आहे का, या इथे आम्ही 14 जण आहे, यांनी कृपया राग मानू नये, कृपया मी त्यांना आधीच हात जोडून विनंती करतो, या कोणालाही वैयक्तिक सन्मान केलेला नाही, प्रामाणिकपणे सांगतो, या कोणाचाही वैयक्तिक सन्मान झालेला नाही. शंकराचार्यांकडे जे ज्ञान आहे, जी विद्वत्ता आहे, जी साधना आहे, जी तपश्चर्या आहे, त्या तपश्चर्याचा सत्कार झाला आहे. व्यक्ती म्हणून त्यांचा सत्कार झाला नाही. कालीचरण महाराजांविषयी दुसरं काय तेच आहे ना, जोशींविषयी काय तेच आहे. अहो माझ्या हातात माईक का दिला? माझ्या साधनेमुळे, नाहीतर सिंपल साधा मी आलो असतो, हे आलाय वाडा जेवायला जाऊ दे, संपला विषय, आहे की नाही? कोणाचाही वैयक्तिक सत्कार होत नाही. सत्कार होतो तो त्याच्या साधनेचा, त्याच्या तपस्येचा.
त्याचा सत्कार होतो. तुम्ही शंकराचार्यांच्या पाया पडलात, ते त्यांच्या साधनेच्या पाया पडलात, त्यांच्या तपस्येच्या पाया पडलात. वैयक्तिक कोणालाही नमस्कार नाही. त्यामुळे मी तुमची क्षमा मागितली तर लगेच छात्या वाढवू नका. मी तुमच्या आत असलेल्या परमात्म्याची क्षमा मागितली. नर्मदे हर.
काका महाराजांचं मार्गदर्शन अतिशय मार्मिक होतं. मुख्यत्वे त्यांनी सद्गुरूंच्या बाबतीमध्ये जी आपल्या सगळ्यांना कुठेतरी कान टोचलेत, ते आचरण केलं तर काय होतं, नाही केलं तर काय होतं, 5 कधी होतात आणि 3 कधी होतात, हा अतिशय मार्मिकपणे त्यांनी सांगितलं. आत्ताचे ताजी उदाहरणं देत सांगितलं आणि मनापासून त्यांनी आपल्या सगळ्यांना ज्ञानामृत पाजलं, त्याबद्दल मी त्यांचे आभार मानतो.
अध्यात्मावर अशीच माहिती मिळवण्यासाठी देवमाझा चॅनलला सबस्क्राईब करा.